नागपुरात शिक्षण विभागात बोगस शिक्षक आणि मुख्याध्यापक बनवण्याचा रॅकेट चालत आहे की काय, असा प्रश्न आता समोर येत आहे. कारण नागपुरातील शिक्षण विभागात कुणी कुठल्याही शाळेचे बोगस कागदपत्रे बनवत आहे आणि बोगस कागदपत्राद्वारे शासनाचा वेतन प्राप्त करत आहे आणि त्याला आर्थिक पाठबळ देऊन शिक्षण विभाग त्या बोगस शिक्षकाला शासनाचा वेतन मिळवण्यास मदत करत आहे. नागपूरच्या सदर पोलीस ठाण्यात एका खासगी शाळेचे बोगस कागदपत्र तयार करून शासनाचे वेतन घेणाऱ्या मुख्याध्यापक पराग नानाजी पुडके, नानाजी पुडके विद्यालय नवनाडा लाखनी जिल्हा भंडारा यांच्या विरोधात तक्रार देण्यात आली असून पोलिसांनी संबंधित मुख्याध्यापक आणि संबंधित खासगी शाळेच्या मुख्याध्यापकाला कागदपत्रासह आपले म्हणणे नोंदवायला बोलवलं आहे. पराग नानाजी पुडके यांनी नागपुरातील एका खासगी शाळेचे बनावट कागदपत्रे तयार केले आणि त्या आधारावर शालार्थ आयडी तयार केली. शालार्थ आयडी देण्याचा अधिकार हा शिक्षण उपसंचालकाचा असतो. शिक्षण उपसंचालकाला पराग पुडकेची तक्रार प्राप्त असून सुद्धा शिक्षण उपसंचालक उल्लास नरड यांनी पराग पुडके याला शालार्थ आयडी मिळवून दिली, जेव्हा की तो शिक्षक असल्याचे मानक पूर्ण करत नव्हता. शालार्थ आयडी देण्यासाठी एक टीम नेमण्यात येते. ही टीम शिक्षक उपसंचालकाला संबंधित शिक्षकाचे व्हेरिफिकेशन करून माहिती देते की संबंधित शिक्षक हा शालार्थ आयडी मिळवण्यासाठी योग्य आहे की नाही. या टीमने शिक्षक उपसंचालकाला उल्लास नरड यांना पराग पुडके यांच्याबद्दल माहिती दिली होती की पराग पुडके याच्या विरोधात खासगी शाळेची तक्रार प्राप्त आहे की हा या संबंधित शाळेच्या नोकरीत नव्हता. तरी शिक्षक उपसंचालक उल्लास नरड यांनी सतरा सात दोन हजार तेवीस रोजी पराग नानाजी पुडके यांचं शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्याची परवानगी दिली. ही परवानगी नियमाच्या बाहेर जाऊन दिली असे तक्रारकर्त्याचे म्हणणे आहे. अशात आणखी किती शालार्थ आयडी शिक्षण उपसंचालकांनी नियमाच्या बाहेर जाऊन दिली आणि त्याबद्दल काही आर्थिक व्यवहार झाले आहे की नाही याची चौकशी शासनाने करावी ही मागणी तक्रारदारांनी केली आहे. तसेच नानाजी पुडके विद्यालय नवनाडा तालुका लाखनी जिल्हा भंडाराचे मुख्याध्यापक पराग नानाजी पुडके आणि शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांच्यावर शासकीय कारवाई तसेच फौजदारी गुन्हे नोंदवण्यात यावी अशी मागणी तक्रारदारांनी केली आहे. शिक्षण घोटाळ्यासंदर्भात आणखी काही खुलासे आम्ही पुढच्या भागात करणार आहोत.